आपण चिटणीसाची कार्यपद्धती किंवा त्याला SP म्हटलं जात आहे, त्याच्यातला सातव्या घटकापासून सुरुवात करायची. कंपनी सभा. कंपनी सभा म्हणजे काय, कंपनी सभेचा अर्थ आणि कंपनी सभेचं असणारं महत्व, त्याचबरोबर कंपनी सभेबाबत कायद्यातील असणाऱ्या तरतुदी या घटकाचा अभ्यास आपण या ठिकाणी करायचा. आता सभा किंवा ज्याला इंग्रजीत मीटिंग म्हटलं जातं. बऱ्याच वेळेला सभापेक्षा आपण व्यवहारात मीटिंग हा शब्द जास्त वापरतोय. कुठे गेलतास? मीटिंगला गेलतो. काय होतं? मीटिंग होते. मग मीटिंग म्हणजे काय आणि मग कंपनी सभा म्हणजे काय त्याच्याकडे. आता इंग्रजीतील मीटिंग हा शब्द मूळ लॅटिन शब्द मेटा, MAETA यापासून आहे. आता मेटा म्हणजे काय, तर त्याचा असणारा अर्थ असा आहे, समोरासमोर बसून केलेली चर्चा त्याला मेटा म्हटलं जातं. आणि मग या मेटाचं अपभ्रंश झाला आणि त्याच्यापासून इंग्रजीतील मीटिंग हा शब्द आला असं म्हणतात. आणि म्हणून मीटिंग याचा अर्थ सांगत असताना मीटिंग म्हणजे समोरासमोर बसून केलेली किंवा दोन किंवा दोन पेक्षा अधिक व्यक्तींनी एकत्र येऊन केलेली जी चर्चा असते त्याला मीटिंग म्हटलं जातं. आपण मराठी त्याला सभा म्हणतो. सभा म्हणजे त्या ठिकाणी दोन किंवा दोन पेक्षा अधिक व्यक्ती एखाद्या विषयावर चर्चा करतात, एकत्र येतात, तेव्हा आपण त्याला सभा हा शब्द वापरतोय. आता दोन किंवा दोन पेक्षा अधिक व्यक्ती म्हणजे किती? एका व्यक्तीची मीटिंग होत नाही, एका व्यक्तीची सभा होत नाही. म्हणजे त्या ठिकाणी मीटिंगसाठी कमीत कमी दोन, जास्तीत जास्त कितीही असू शकते, याबाबत मर्यादा नाही. त्या त्या सभेनुसार, स्वरूपानुसार या ठिकाणी सभेला कितीही लोक असू शकतात, कितीही लोक उपस्थित होऊ शकतात. आता सभा म्हणजे काय, तर सभेचा साधा सोपा अर्थ सांगितला जातोय. सभा म्हणजे एखाद्या विषयावर चर्चा करण्यासाठी दोन किंवा दोन पेक्षा अधिक व्यक्ती एकत्र येतात आणि त्यांच्या जी चर्चेची प्रक्रिया होते या प्रक्रियेलाच सभा असं म्हटलं जातं, त्यालाच मीटिंग असं म्हटलं जातं. मग तू म्हणाल कंपनी सभा म्हणजे काय, तर कंपनी कामकाजाच्या अनुषंगानं निर्णय घेण्यासाठी संबंधित व्यक्ती दोन किंवा दोनपेक्षा अधिक व्यक्ती जर एकत्र आल्या तर त्यांच्यात जी सभा होते त्याला कंपनी सभा असं म्हटलं जातं. बघा, कंपनी सभा म्हणजे काय, तर कंपनी कामकाजाच्या अनुषंगानं, कंपनीच्या ध्येयधोरणाच्या अनुषंगानं, कंपनीच्या दैनंदिन व्यवस्थापनाच्या अनुषंगानं निर्णय घेण्यासाठी कंपनीशी संबंधित व्यक्ती जेव्हा एकत्र येतात, त्यांच्यात जी चर्चा होते या चर्चेलाच कंपनी सभा असं म्हटलं जात असतंय आणि या सभेद्वारे कंपनीचं व्यवस्थापन केलं जातं. आता कंपनीचं व्यवस्थापन करत असताना कंपनी कामकाजाच्या दृष्टीनं कंपनी सभेचा अर्थ काय सांगितला, कंपनी कामकाजाच्या अनुषंगानं दोन किंवा दोनपेक्षा अधिक व्यक्ती एकत्र येऊन जेव्हा एखादा निर्णय घेतला जातोय, निर्णय घेण्याची जी प्रक्रिया असते या प्रक्रियेला सभा म्हटलं जात असते. सभा म्हणजे असा एक विशिष्ट घटक नाहीये, आपण ते दाखवू शकत नाही पण अनुभवू शकतो. ही अनुभवण्याची समज प्रक्रिया या ठिकाणी चर्चा होत असते आणि ही चर्चा होत असताना ही पूर्वनियोजित चर्चा असते. चर्चेच्या अनुषंगानं आपलं त्या ठिकाणी सभेचं ठिकाण, सभेचा विषय, सभेची वेळ ही निश्चित असते आणि मगच सभा होते. आता सभेच्या बाबतीत जर सांगायचं झालं, कंपनी व्यवस्थापनाच्या किंवा कंपनीच्या दृष्टीने सभेचं महत्व काय आहे, कंपनीच्या दैनंदिन जीवनात सभा का आवश्यक आहे, तर याचं कारण सांगताना सांगितलं जातं, कंपनी ही अनेक व्यक्तींचा समूह असतो. आपण कंपनीचा अर्थ बघत असताना बघितलं कंपनी म्हणजे काय, तर कंपनी म्हणजे एक व्यक्ती समूह आहे, ही एक व्यक्ती नाहीये. ज्या व्यवसाय संघटनेची नोंदणी कंपनी कायद्याअंतर्गत झालेली आहे त्याला कंपनी म्हटलं जातं. हा एक व्यावसायिक समूह आहे. व्यवसाय करण्याच्या उद्देशानं, नफा मिळवण्याच्या उद्देशानं अनेक व्यक्ती एकत्र येतात आणि कंपनीची स्थापना करतात. आता अनेक व्यक्ती एकत्र आलेले असतात आणि अनेक व्यक्तींचं हित जमून उठले असल्यामुळं कंपनीचे निर्णय घेत असताना हे निर्णय सामुदायिकरित्या घेतले जात असतात. त्यासाठी कंपनीमध्ये वेळोवेळी सभा बोलवल्या जात असतात, सभा होत असतात. आता या सभेच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर त्याबाबत कंपनी कायद्यामध्ये अनेक तरतुदी केलेल्या आहेत आणि या तरतुदीनुसार कंपनीच्या दैनंदिन जीवनात, दैनंदिन व्यवस्थापनात वेळोवेळी सभा होत असतात. आता या सभांची आवश्यकता काय आहे, सभा का बोलवल्या जातात, सभेचं महत्व काय आहे, तर महत्व सांगत असताना पहिलं महत्व सांगितलं जातं कायद्यातील तरतुदीचं पालन करणे.
म्हणजे कंपनीच्या दैनंदिन जीवनात सभा का होतात? तर कंपनी काय काय तरतुदी केलेल्या आहेत आणि या तरतुदीचं पालन करण्याची जबाबदारी संबंधित घटकावर आहे. कायद्यातील तरतुदीनुसार वेळोवेळी सभा बोलवणं बंधनकारक आहे. जर या तरतुदीनुसार कंपनीच्या सभा झाल्या नाहीये तर त्यावेळेला संबंधितावर कायदेशीर कारवाई होऊ शकते. ही कारवाई स्वरूपानुसार दंडात्मक स्वरूपाची असेल, शिक्षात्मक स्वरूपाची असेल किंवा काही वेळेला संयुक्तपणे दंड आणि शिक्षा एकत्र असू शकते. आणि म्हणून कंपनी कामकाजाच्या दृष्टीनं सभेचं महत्व सांगत असताना पहिलं महत्व सांगितलं जात आहे की कायद्यातील तरतुदीचं पालन करण्यासाठी वेळोवेळी कंपनीच्या सभा होतात. सभेचं दुसरं महत्व सांगितलं जात आहे, दुसरं कारण सांगितलं जात आहे व्यवस्थापनाचा निर्णय घेण्यासाठी किंवा कंपनीचे ध्येय धोरण ठरवण्यासाठी. आता कंपनीचे ध्येय धोरण कंपनीमध्ये अनेक व्यक्तींचे हितसंबंध गुंतलेले असतात आणि मग या हितसंबंधाचं जोपासना व्हावी, कंपनीचं जे ध्येय आहे, कंपनीचं जे उद्दिष्ट आहे, हे उद्दिष्ट साध्य व्हावं यासाठी वेळोवेळी कंपनीच्या कामकाजाच्या अनुषंगानं सभा बोलवल्या जाते. कारण कंपनी हा व्यक्तींचा समूह आहे आणि व्यक्तींचा समूह असल्यामुळे कंपनीचे सर्व निर्णय सामुदायिक घेतले जात असतात आणि या निर्णय प्रक्रियेच्या दृष्टीनं कंपनीच्या कामकाजात वेळोवेळी सातत्यानं सभा होत असते. कंपनीचे ध्येय धोरण ठरवण्यासाठी कंपनीमध्ये सभेत आयोजित केल्या जात असतात. आता कंपनीचे ध्येय धोरण ठरवायचं म्हणजे काय? तर कंपनीचं अंतिम उद्दिष्ट साध्य करायचं असेल, उद्देश पूर्तता करायची असेल तर त्या उद्दिष्ट पूर्ततेसाठी कंपनीच्या कामकाजाची वाटचाल चाललेली असते आणि या वाटचालीच्या अनुषंगानं कंपनीची ध्येय धोरणं ठरवणं, त्या ध्येय धोरणाच्या पद्धतीनं प्रत्यक्ष कामकाज चाललंय याचा आढावा घेणं आणि या आढाव्याबरोबरच कंपनीच्या व्यवस्थापनावर, कंपनीच्या कामकाजावर नियंत्रण ठेवणं यासाठी कंपनीमध्ये सभा बोलवल्या जातात. म्हणजे कंपनीचं सभेचं सामुदायिक निर्णय घेतले जात असतात, एक व्यक्ती नाही, सामूहिकपणे निर्णय घेतले जात असतात आणि निर्णय प्रक्रिया घेण्यासाठी सभा होणं आवश्यक असतं. म्हणजे कंपनी कामकाजाच्या अनुषंगानं कंपनीच्या सभेचं महत्व सांगत असताना कायद्यातील तरतुदीचं पालन करण्यासाठी सभा बोलवल्या जातात, कंपनीची ध्येय धोरणं ठरवण्यासाठी सभा बोलवल्या जातात, कंपनीच्या कामकाजावर नियंत्रण ठेवण्यासाठी सभा आवश्यक असते, कंपनीच्या कामकाजाचा उद्देश पूर्ततेसाठी सभा आवश्यक असते, कंपनीच्या खर्चावर नियंत्रण ठेवणं, कंपनीचं नियोजन करणं याच्यासाठी सभा आवश्यक असतात.
जेणेकरून कंपनी कामकाजाला एक चांगल्या पद्धतीची दिशा प्राप्त होईल, कंपनीचं व्यवस्थापन कार्यक्षमपणे केलं जाईल, कंपनीच्या मालमत्तेचा वापर कंपनीच्या उद्दिष्टपूर्तीसाठी, ध्येयपूर्तीसाठीच केला जाईल आणि होत आहे का नाही हे पाहण्यासाठी त्या ठिकाणी कंपनीच्या सभा या महत्वाच्या मानल्या जातात. बऱ्याच वेळा आपल्याला प्रश्न विचारला जातोय, कंपनी सभा म्हणजे काय सांगून कंपनी सभेचं महत्व किंवा कंपनी सभेची आवश्यकता असते. म्हणजे या ठिकाणी कंपनीचं जे ध्येय असते, कंपनीचं प्रत्येक कंपनी एका विशिष्ट उद्देशानं काम करत असते आणि ह्या उद्देश पूर्तता होत आहे का नाहीये याच्यावर नियंत्रण कंपनीच्या व्यवस्थापनाचं असतं. कंपनीमध्ये अनेक व्यक्ती कार्यरत असतात आणि या प्रत्येक व्यक्तीची जी जबाबदारी आहे या जबाबदारीचं वाटप करणे, त्यांच्या जबाबदाऱ्या निश्चित करणे, त्यांच्या कामाचं विभाजन करणे, त्यांच्या कामकाजावर नियंत्रण ठेवणे, जेणेकरून कंपनीचं अंतिम उद्दिष्ट जे आहे हे उद्दिष्ट साध्य होईल. साध्य करण्याच्या दृष्टीनं, कंपनी कामकाजाच्या दृष्टीनं कंपनीच्या दैनंदिन जीवनात वेळोवेळी सातत्यानं वेगवेगळ्या सभा होतात. आता या सभेचं जर आपण बघितलं तर या सभाबाबत कंपनी कायद्यात अनेक तरतुदी केलेल्या आहेत आणि या तरतुदीचं पालन करण्याची जोखीम, पालन करण्याची जबाबदारी ही कंपनीचं संचालक मंडळ, कंपनी सचिव यांच्यावर दिली. जर एखादी सभा कायद्यातील तरतुदीनुसार वेळेत झाली नाहीये तर त्या ठिकाणी संबंधितावर कारवाई केली जात असते. आणि म्हणून कंपनी कामकाजाच्या कंपनी कायदा जो आहे 2013चा, या कायद्यात ज्या विविध तरतुदी आहेत या तरतुदीचा अभ्यास आपण थोडक्यात. आता कंपनी सभेचे जर आपण बघितलं कशा असतात सभा या, तर या सभेच्या बाबतीत सांगत असताना त्या ठिकाणी सभा बाबतीत बोलायचं झालं तर सभेच्या बाबतीत विविध प्रकारच्या अडचणी येतात. या सभा सातत्यानं होणं अपेक्षित असतंय आणि सभेचं कामकाज चालवण्याच्या दृष्टीनं कंपनीचं योगदान हे महत्वाचं मानलं जात असतंय आणि म्हणून या ठिकाणी सभा सातत्यानं बोलल्या जात असतात. आपण फक्त कंपनी सभा म्हणजे काय आणि कंपनी सभेचं असणारं महत्व या घटकाचा अभ्यास. आता या सभा वैध बाबत किंवा सभेच्या अनुषंगानं आपण काही संज्ञांचा अभ्यास करणार आहोत, काही मूलभूत संकल्पना समजून घेणार आहोत. आता या ज्या संकल्पना आहेत, या ज्या संज्ञा आहेत, या संज्ञा फक्त कंपनीपुरत्या मर्यादित न ठेवता तुमच्या दैनंदिन जीवनात तुमच्या विविध घटकाशी सातत्यानं संपर्क येणार आहे. आपल्याकडे अनेक सहकारी संस्था आहेत, अनेक मंडळं आहेत ज्याच्यात तुम्ही सातत्यानं काम करत असताय आणि त्या दृष्टीनं सभेशी निगडीत काही संज्ञा ज्या आहेत, या संज्ञा आपण नंतर तासाला अभ्यास करू.